Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगावच्या ममुराबादजवळ भरधाव वाहनाच्या धडकेत फार्मसीचा विद्यार्थी जागीच ठार. जळगावजवळील ममुराबाद फार्मसी महाविद्यालयात जाणाऱ्या दुचाकीला भरधाव चारशे सात मालवाहू वाहनाने जोरदार धडक दिल्याने फैजल मुस्ताक पटेल, राहणार मास्टर कॉलनी, जळगाव या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात त्याचा मित्र वासिक खान युसुफ खान गंभीर जखमी झाला आहे. फैजल बी फार्मसीच्या अंतिम वर्षाचा विद्यार्थी होता. आज सकाळी दहा वाजता तो वासिकसोबत महाविद्यालयात जात असताना ममुराबाद रोडवर हा भीषण अपघात घडला. फैजल हा आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांनी फैजलचा मृतदेह बघताच एकच हंबरडा फोडला.
आज हा जो अपघात दुर्दैवी झालेला आहे, आज प्राचार्य देशमुख सरांच्या समोर या तरुणाईचा राग जो आहे तो स्वाभाविक आहे. या तरुणांनी एकच केलं की जेव्हा हा ऍक्सिडेंट झाला तेव्हा आम्ही कॉलेजलाही कळवलं, बाहेरही कळवलं, परंतु ते डेथ बॉडी तर म्हणता येणार नाही कारण ते डिक्लेअर नव्हतं, परंतु एक तास त्या ठिकाणी पडलेली होती. त्याला कोणत्याही प्रकारचं जे फर्स्ट एड पाहिजे, इमिजिएट त्याला transfer to the hospital immediate त्याला पाहिजे, हे त्या ठिकाणी झालं नाही. म्हणून मी प्राचार्य देशमुख यांना ती खंत व्यक्त केली. दुसरी महत्वाची खंत अशी की ज्याप्रमाणे त्या कॉलेजच्या विद्यार्थिनींसाठी बसची व्यवस्था आहे, विद्यार्थ्यांसाठी का नाही, हा दुजाभाव काय, त्यांनी ते ऍक्सेप्ट केलं की आम्ही तेही करतोय. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे की त्या ठिकाणचे रस्ते अत्यंत झालेले आहेत. माननीय आमदार त्यांच्या कॉलेजला आले होते सुरेश भोळे, तेव्हा प्रश्न विचारला होता मुलांनी, तेव्हा त्या मुलाला प्रश्नाचं उत्तर देण्यापासून कॉलेजने त्याला थांबवलं होतं की ते आपल्याकडे आले आणि त्याच्यामुळे प्रश्न करू नका किंवा त्यांना असे काही दुसऱ्या आणू नका. म्हणून मी सरांना हेच सांगितलं की या तीन वस्तू आपल्याकडून निष्काळजीपणाचे हे दिसून येते. त्याच्यामुळे भविष्यात अशा प्रकारचे पुनरावृत्ती होऊ नये म्हणून अपघात झाल्याबरोबर सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन हे सायटेशन आहे, ते सर्वप्रथम जो जखमी आहे किंवा जो पडलेला आहे त्याला इन एनी how condition तुम्ही जवळच्या जवळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. आणि तिथे हे कॉलेज चुकलेलं आहे, त्यांनी फक्त जो जखमी होता त्याला घेऊन गेलेले आणि यांनी जो पडलेला होता तो अर्धमेला होता जे काही होता तो दवाखान्यात घेऊनच तो डिक्लेअर होतो की तो ब्रॉट डेड आहे का डेड आहे. त्याच्यामुळे ही चूक झालेली आहे. माझ्या आपल्या माध्यमाने प्रत्येक ठिकाणच्या कॉलेजला ही विनंती राहील की आपल्या विद्यार्थ्यांचं पालकत्व आम्ही आपल्याकडे दिलेलं असतं, त्यामुळे तुम्ही विद्यार्थ्यांची पूर्ण काळजी घेणे आवश्यकता आवश्यक आहे. धन्यवाद.
आम्हाला जी माहिती मिळाली, कारण आम्ही पण नव्हतो जागेवर, आम्हाला जशी माहिती मिळाली ती मुलांकडूनच माहिती मिळाली की बाबा एका डंपरने आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना टक्कर दिलेली आहे. पण आम्ही लगेच कॉलेजमधून सगळे तीन चार जण स्टाफ मेंबर एका गाडीत निघालो, तिथं आलो, ऑन the spot गेलेला होता असं नंतर कळालं गेलं. मग नंतर आमची गाडी होती, मुलाला तो त्याचा हात तुटला त्यालाही आम्ही अं, दवाखान्यामध्ये लगेच बसवलं आणि ॲम्ब्युलन्सवाले जळगाव तालुका पोलीस स्टेशनला फोन केले. आवाज येऊन काही काही लोकांचे, आता मी ते साहेब होते एक, त्यांना फोन केला तर ते म्हणे मी कोल्हापूरला बदली झाली. म्हणजे प्रॉब्लेम असा आहे की काहींना मी केले पण फोन, ते पाठवतो पाठवतो. आता एकशे आठलाही फोन केला ॲम्ब्युलन्स, तोपर्यंत ॲम्ब्युलन्स येऊन गेल्या त्या. म्हणजे सगळ्यांना फोन करत होतो, पण ते प्रोसिजर तोपर्यंत गाड्या आल्या, पोलीस गाडी पण आली आणि ॲम्ब्युलन्स पण आली.